नमस्कार, मी गौरव जागीरदार आणि आपण पाहतात फोर के चॅनल. महाविकास आघाडी आघाडीची प्रचार रॅलीचा शुभारंभ कामोठे गावातून झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पदवीधर सेलचे जिल्हाध्यक्ष स्वप्नील काटकर आपल्या समोर उभे आहेत. स्वप्नील काटकर, फक्त एक छोटासा प्रश्न.
हा.
आता जी प्रचार रॅली चालू आहे त्याच्यातून मला असं कळलं की माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि इतर कॅन्डिडेट अलिप्त आहेत या ह्याच्यातून, का असं?
<clears throat> आता पहिली गोष्ट आपल्याला एक स- समजली पाहिजे की महाविकास आघाडीच्या वाटाघाटीतून प्रभाग क्रमांक तेरासाठी आपल्याला ही सीट सुटलेली आहे. ठीक आहे. वरिष्ठ नेते जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा आमच्या माननीय प्रांत अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांनी हा निर्णय घेऊन ही सीट एका सर्वसामान्य घरातल्या व्यक्तीला दिलेली आहे, जो डीसी लॉ कॉम्प्लेक्समध्ये राहतो. आता डीसी लॉ कॉम्प्लेक्समध्ये जवळजवळ अडीच ते तीन हजाराचं मतदान आहे. तिथल्या समस्या फार भयानक समस्या आहेत. तिथल्या महिलांना बिचाऱ्यांना कपडे वगैरे धुण्यासाठी, इतर गोष्टी करण्यासाठी घर सोडून खाली यावं लागतं. पाण्याची मोठी समस्या आहे. आम्ही असा विचार केला की जर कॉम्प्लेक्समधला एखादा उमेदवार तिथे गेला तर तो योग्य पद्धतीने तिथे समस्या मांडू शकेल. हा विचार करून माननीय शशिकांत शिंदे साहेबांनी आणि पवार साहेबांच्या मार्गदर्शनानुसार अमोल पार्टे या सर्वसाधारण व्यक्तीला तिकीट दिलेलं आहे. राहिला पक्ष पक्षाचा, तर आता प्रभाग क्रमांक अकरामध्ये आमचे माजी शहराध्यक्ष नवले साहेब इच्छुक होते. महाविकास आघाडीच्या काही घडामोडींमुळे किंवा वाटाघाटीमुळे त्यांना ते अधिकृत तिकीट नाही मिळालं. ते ते अपक्ष म्हणून उभे राहिलेले आहेत. त्यांचंही बरोबर आहे, ते एवढ्या वर्ष तयारी करतायत. त्यामुळे पक्षाचे इतर पदाधिकारी त्यांच्यासोबत प्रचारामध्ये प्रचारामध्ये त्यांच्यासोबत तिथं मग्न आहेत किंवा त्यांच्यासोबत ते व्यस्त आहेत तिकडे. प्रभाग क्रमांक तेरामध्ये मी राहतो. मी, आमचे संजय मोरे, हे बाबा, हे सगळे राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत. ते सगळे अमोलजी पार्टे यांच्यासोबत प्रचार करताना तुम्हाला
नवले चंद्रकांत नवले साहेबांना उमेदवारी काही अडचणीमुळे देऊ शकले नाही, त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी दिली. ओके, उमेदवार उभे राहिले. मग ही पक्षाविरुद्ध बंडखोरी नाही का? आणि तुम्ही सांगता की आमचे काही कार्यकर्ते त्यांच्याबरोबर आहेत, म्हणजे इतर कार्यकर्ते पण त्यांना असं म्हणजे पक्षाविरुद्ध जात नाही का?
नाही नाही बंडखोरी हे बघा, ज्या लोकांना एबी फॉर्म दिले अधिकृत त्यातल्या दहा जणांनी नमक हरामी करून एबी फॉर्म माघारी घेतला, मॅनेज झाले. त्यापेक्षा बंडखोरी करून स्वतःचं अस्तित्व अस्तित्व दाखवण्यासाठी जर उभे राहत असतील तर आम्हा आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. आणि अशी बंडखोरी तुम्हाला मी सांगतो, अशी बंडखोरी पनवेल महानगरामध्ये जवळजवळ सगळ्याच ठिकाणी झालेली आहे. प्रत्येक हे बघा, ही निवडणूक असते ती कार्यकर्त्यांची निवडणूक असते, नेत्यांची निवडणूक नाही. जेव्हा एखादा कार्यकर्ता आठ आठ दहा दहा वर्ष झटतो आणि काही गोष्टींमुळे जर त्याचं तिकीट जर त्याला मिळत नसेल तर त्याला त्याचं स्वतंत्र अस्तित्व दाखवण्याचा पूर्णपणे अधिकार आहे.
आपल्या पक्षातर्फे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे पनवेल महानगर क्षेत्रात किती उमेदवार उभे आहेत?
<clears throat> Rashtrawadi Congress पक्षाकडून सहा उमेदवार पनवेल महानगर क्षेत्रामध्ये आहेत.
मी हेही समजतो की जेवढी आमच्या पक्षाची ताकद आहे, पवार साहेबांना मानणारा जेवढा मोठा वर्ग आहे, त्या तुलनेमध्ये फार अत्यंत कमी सीट आमच्या आम्हाला वाटाघाटीला आल्या. केवळ सहा सीट वाटाघाटीला आल्या. त्यातल्या तीन सीट या कळंबोलीमध्ये, एक सीट आमच्या कामोठ्यामध्ये, एक सीट पनवेलमध्ये आणि एक सीट माझ्या मते हां कळंबोलीमध्ये सॉरी चार सीट आहेत. कळंबोलीमध्ये चार सीट आहेत आणि कामोठ्यामध्ये एक आहे आणि एक पनवेलमध्ये, अशा एकूण सहा सीट आम्हाला वाटाघाटीला आलेल्या आहेत. पण मला आनंद सांगताना हा होईल की आमच्या सहा सीटपैकी एकही माणूस प्रलोभनाला भुलला नाही आणि एकाने सुद्धा एबी फॉर्म माघारी घेतला नाही.